नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. PM किसान योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे, ज्याची सर्व शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत आणि तो कधी जमा होणार आहे हे पण वारंवार विचारत आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आप सर्वांना सांगू इच्छितो की लवकरच आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी हे बिहारच्या एका कार्यक्रमामध्ये जो 20वा हप्ता आहे हा लवकरच याचं लोकार्पण करणार आहेत. तर हा हप्ता कुणाला भेटणार आहे, कोण यासाठी पात्र आहेत, कोण यातून वगळलं गेलेलं आहे, या बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. चला या मग व्हिडिओ सुरू करूया. तुम्हाला तुमच्या कुठल्याही ब्राउझरमध्ये यायचं आहे. त्या ब्राउझरमध्ये आल्यानंतर PFMS हे टाईप करायचं आहे. PSMS हे टाईप केल्यानंतर जे तुम्हाला पहिली वेबसाईट येईल ती तुम्हाला ओपन करायची आहे. तर माझ्या केसमध्ये जी पहिली वेबसाईट आली आहे PFMS, त्यावर मी क्लिक करतोय. PFMS ह्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला बघा असे बरेच ऑप्शन दिसतील. त्यामुळे तुमचं रजिस्ट्रेशन आहे, पेमेंट स्टेटस आहे, सर्च अँड बँक स्कीम आहे, ऑर्डर सर्क्युलर्स आहे, अकाउंट. तर तुम्हाला यामध्ये पेमेंट स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला खाली बघा दाखवले DBT status maker या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढची विंडो येईल. यामध्ये तुम्ही बघू शकता DBT status of beneficiary and payment details हे तुम्हाला ओपन झालेलं आहे. तर यामध्ये बघा हे तुम्हाला बरेच ऑप्शन आहे, कॅटेगरी आहे, बँक आहे, DBT status आहे. तर तुम्हाला कॅटेगरीमध्ये PM किसान आपण चेक करतोय, तर त्यामुळे तुम्हाला PM किसान चेक करायचं आहे. PM किसान चेक केलं तुम्हाला बघा बेनिफिशियरी व्हॅलिडेशन आणि पेमेंट, तर आपला पेमेंट केव्हा येणार आहे हे आपलं बघायचं आहे. तर त्या केसमध्ये आपण पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. एंटर ऍप्लिकेशन ID या ठिकाणी PM किसानचा जो तुमचा ID आहे, जो रजिस्ट्रेशन नंबर म्हणतो आपण त्याला, MH पासून जो सुरू होतो तो तुम्हाला बघायचा आहे. जर कोणाला माहित असेल तर तुम्ही PM किसानच्या वेबसाईटवर जाऊन तुमचा आधार नंबर टाकून ते तुम्ही OTP च्या माध्यमातून तुम्हाला माहित करू शकतात की तो नंबर काय आहे. तर माझ्या केसमध्ये इथं माहित आहे तर मी टाकतोय. ठीक आहे, माझ्या केसमध्ये मी नंबर टाकला आहे. दिलेला कॅप्चा तुम्हाला खाली फिल करायचा आहे, captcha as it is fill करायचा आहे. आणि तुम्हाला सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. थोड्या वेळ प्रोसेसिंग होईल आणि खाली बघा तुमचा जो डाटा आहे तो ओपन झालेला असेल. जो कोणी शेतकरी असेल त्याचा खाली डाटा तुम्हाला दिसणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता शेतकऱ्याचा ऍप्लिकेशन ID जो मी आता काय एंटर केला आहे, तर शेतकऱ्याचं नाव तुम्हाला दिसतंय. त्यानंतर त्या शेतकऱ्याचा कोड, त्या शेतकऱ्याचा, त्यानंतर तुम्हाला स्कीम कोड काय तो त्याच्या आधारचे शेवटचे 4 लेटर तुम्हाला इथे दिसत आहे. त्यानंतर जो काही हप्ता त्याच्या खात्यावर जमा होणार आहे त्याची तुम्ही रक्कम बघू शकता इथे, ती रक्कम इथे दाखवण्यात येत आहे. त्यानंतर रिक्वेस्ट डेट 14 जून, बघा काहींच्या खात्यावर काहींच्या इथे जुलै पण दाखवत असेल, तर 14 जून 2025 हे माझ्याकडे दाखवत आहे. आणि व्हॅलिडेशन बघा, व्हॅलिडेशन त्यांचं मला 15 जून 2025 दाखवते. म्हणजे तुमचा जो काही हप्ता आहे हा लवकरात लवकर तिथं त्यांचा अप्रुव्हल मिळाला आहे, व्हॅलिडेशन ऑलरेडी झालेलं आहे तुमचं 15 जूनचं आणि अप्रुव्हल बाय एजन्सी, एजन्सीकडनं तुमचं अप्रुव्हल पण मिळालं आहे, त्यांनी दाखवलं पण आहे ते. त्यानंतर पेंडिंग फॉर सँक्शन क्रिएशन याचा अर्थ समजून घ्या. म्हणजे जी काही तुमची पीएम किसानची जी काही तारीख आहे 20व्या हप्त्याची, ज्या दिवशी माननीय पंतप्रधान आपले मोदी साहेब हे ज्या दिवशी जो हप्ता सोडणार आहेत त्या दिवशी आपल्या अकाउंटला जो हप्ता क्रिएट होणार आहे. पेमेंट फॉर क्रिएशन हे पेंडिंग का दाखवत आहे की तो हप्ता अजून आपल्या अकाउंटला जमा झाला नाही म्हणून हे पेंडिंग दाखवत आहे. ज्या दिवशी येईल ते त्या दिवशी इथे तुमचं हे अप्रूव्ह झालं असेल किंवा सक्सेस झालेलं असेल. त्यानंतर बघा तुम्ही फाईल स्टेटस मध्ये बँक रिसिप्ट बघा, ते तुम्हाला 15 जून दाखवत आहे. आणि current status, sorry, credit status बघा, त्याचा अजून पेंडिंगला आहे, म्हणजे बँकेत तुमचा अजून हप्ता जमा झालेला नाहीये असं दाखवत आहे. आता आपण स्क्रीनवर पाहिल्याप्रमाणे ज्या शेतकऱ्याचं स्टेटस आपण चेक केलं तर त्याचा पीएम किसानचा जो 20वा हप्ता आहे तो येण्यास काही अडचण आपल्याला इथे दिसत नाहीये. ज्याही कुणाच्या स्टेटसमध्ये ज्या काही क्वेरी दिसत असेल त्यांनी त्या लवकरात लवकर जाऊन तत्काळ क्लिअर करून घ्याव्या, सॉल्व्ह करून घ्याव्या, जेणेकरून येणारा 20वा हप्ता जो काय असेल तो तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यास काही अडचण येणार नाही. तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती असे शेतकऱ्यासंबंधित नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.